टायर ते तीनशे आहे ना, शंभर म्हणलो, अजूनही ठाम आहे. पंधरा जेसीबी आणि तिथला मटका किंग जो आहे हा bhaskar kendre किती शा म्हणजे भारी आहे, भारी. ते तुम्हाला तेरा वर्ष पंधरा वर्ष झालं तो परळी तालुक्यातच राहतो. कस काय राहतो तो, कशासाठी राहतो तो? करुणा मुंडेच्या ह्याच्यात हे टाकणारा हाच bhaskar kendre. हा bhaskar kendre आणि बऱ्याच लफड्यात आहे. भास्कर केंद्रेला म्हणा तू लय पुढचं सांगू नको, मागचं जे बऱ्याचशा प्रकरणात तू bhaskar केंद्रेचं नाव माझ्याकडे आलंय. खोट्या नोटामध्ये सुद्धा bhaskar kendre आहे. ते काय सांगायला, खोट्या नोटा सुद्धा परळीमध्ये पुणे तिथे काय उणे तसं परळी तिथे काहीच कमी नाहीये. सगळे जे माग फार डेंजर डेंजर प्रकरण झालं ना, ते डॉक्टर मुंडेंचं ते गर्भाचे लचके कुत्र्याला टाकायचे, त्याच्यात कोण होतं? भास्कर केंद्रेच होता. तपास अधिकारी हे ते, अरे गर्भपात केलेले गर्भपात कुत्र्याला खाऊ घालण्यापर्यंत हिंमत गेलते का नाही? पीसीपीएनडीटीच्या ऍक्ट नंतर दाखल झाले. अगोदर डॉक्टर मुंडेला जन्मठेप झाले का नाही? मग त्या प्रकरणाचा तपास करण्याला त्यात सस्पेंड झालेला भास्कर केंद्रेच आहे ना. bhaskar kendre का संत तुकाराम आहे का? सांगायला लागला माझ्याकडं हे नाही ते नाही. होऊन जाऊ द्या ना तपासणी, यांच्याकडे किती पैसे आहेत ते. हे जे bhaskar kendre, सचिन सानप यांच्या जरा प्रॉपर्टी तपासा म्हणा, आणि त्याचे पत्र देणार आहेत आम्ही. ओएसीबीच्या ओपन चौकशा करणार आहेत. यांचं भास्कर केंद्रेचे तर ईडी लावावं लागल. bhaskar kendre लय मोठा माणूस आहे, बारीक नाही. पंधरा वर्ष एकाच जागेवर राहतो म्हणल्यावर काय सोपा माणूस आहे का?